नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी आपण खमंग असा पराठा पाहणार आहोत. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी हा पराठा करणार आहे. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम आपल्याला अर्धा किलो बटाटे आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचे आहेत आणि त्याच्या दोन शिट्ट्या करायच्या आहेत. शिट्ट्या झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की जास्तही शिजवलेले नाहीत आणि गिजगा पण झालेले नाहीत. अशा पद्धतीने बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर सर्व बटाट्यांची साले आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता सर्व बटाट्यांचा आपण एक एक करून साल काढून घेणार आहोत. पराठा खायला खूप छान लागतो आणि चवीलाही छान लागतो. ज्यावेळेस आपल्या तोंडाची चव गेली असेल आणि बटाट्याचे वेगवेगळे पदार्थ खाऊन कंटाळा जर आला असेल तर अशा पद्धतीचा पराठा जरूर करून बघा, चवीला पण खूप छान लागतो. आपण एक एक करून सर्व बटाट्यांची सालं काढणार आहोत आणि पुन्हा ही बटाटं त्याच कुकरमध्ये टाकणार आहोत आणि स्मॅशरनं आपल्याला हे बारीक करायचे आहेत. आता इथं मी स्मॅशरचा वापर करत आहे जेणेकरून गाठी वगैरे राहणार नाहीत. अशा पद्धतीने स्मॅशरनं मी हे बटाटे बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता की हे कशा पद्धतीने बारीक झालेले आहेत. खूप दाबायचं, चेचायचं आणि एकदम पुरणपोळी करतो तसे एकदम बारीक असं आपल्याला बटाट्याचं सारण करायचं आहे. त्यासाठी आता आपल्याला काय लागणार आहे, याच्यामध्ये मसाल्यामध्ये तुम्ही कोणता मसाला टाकू शकता, पण त्याच्यामध्ये आपल्याला काय काय वस्तू टाकायच्या आहेत ते चला तर आपण आता पाहूया. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, कोथिंबीर सुरुवातीला कट करून घ्यायची आहे. बारीक अशी कोथिंबीर आपल्याला कट करून घ्यायची आहे. कोथिंबीर कट करून झाली की आपल्याला त्यानंतर त्याच्यामध्ये मिरच्या बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत. बारीक अशा आपण मिरच्या कट करून घेणार आहोत. जास्त तिखट मिरच्या असेल तर तुम्ही कमी टाका, तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त मिरची टाकू शकता, परंतु जेवढ्या मीडियम राहील तेवढा पराठा खूप छान लागतो. मी बारीक दोनच मिरच्या घेतलेल्या आहेत, जास्त तिखट असल्यामुळे, आणि बारीक अशी आपल्याला मिरची कट करून घ्यायची आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ठेचूनही टाकू शकता. आता मिरची कट करून झालेली आहे. आता कांद्याचा आपल्याला टरकाला काढायचा आहे. कांदा पण आपल्याला तुम्हाला उभा हवा असेल तर तुम्ही उभा पण चिरू शकता आणि तुम्हाला जर आडवा हवा असेल म्हणजे चौकोनी तर तसाही तुम्ही चिरू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतो त्या पद्धतीने तुम्ही कांदा चिरू शकता. फक्त जास्त जाडसर ठेवायचा नाही, जेणेकरून पराठा लाटताना त्याच्यामध्ये जर तो वरती आला तर पराठा जास्त फुगत नाहीत. अशा पद्धतीने कांदा कट करून घ्यायचा आहे आपल्याला.
आता मी चौकोनी कट करून घेणार आहेत, मध-, मधून मी त्याचे काप करणार आहे. तुम्हाला जर त्याचा शेंडा वगैरे जर जास्त निबर लागत असेल तर कट करताना तो काढून द्यायचा, कारण पराठ्याच्या मध्ये आल्यानंतर काय होतं ते कचकच करतं. भाज्यांना जसा कांदा चिरतो तशा पद्धतीने मी ही कांदा चिरलेला आहे. आणि हे जे निबर सुरुवातीचं जे देठ आहे ते मी आता काढून टाकलेलं आहे. त्यानंतर राहिलेला पण आपल्याला जो अर्धा कांदा आहे तो चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आता जे उकडलेले बटाटे होते स्मॅशरनं बारीक केले होते त्याच्यामध्ये मी हळद टाकलेली आहे. त्यानंतर आता आपण जे, अ, कोथिंबीर, मिरची, कांदा जो चिरलेला होता ते सर्व आपल्याला ह्या कुकरमध्ये उकडलेल्या आणि स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये साहित्य टाकून घ्यायचं आहे आणि कांदा थोडासा हाताने चुरायचा आहे, जेणेकरून तो, अ, निबर राहणार नाही आणि तो जरा सुट्टा सुट्टा होईल अशा पद्धतीने आपल्याला हाताने थोडासा स्मॅश करून कांदा टाकायचा आहे. आणि उलताण्याने हे सारण जे आहे ते सुरुवातीला सर्वत्र असं फिरवून घे म्हणजे उलताण्याने हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एक अर्धा चमचा मीठ चवीनुसार टाकलेला आहे आणि मीठ टाकलं की आपल्याला हे व्यवस्थित उलताण्याने हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी कणिक मळलेली होती, तो व्हिडिओ मी काही दाख-, दाखवलेला नाहीये, कारण करे-, कणिक तर काही एवढं मळण्यासाठी काही जास्त वेळही लागत नाही. त्यानंतर काय करायचं आहे, आपण पुरण जसं भरतो का नाही तसं आपल्याला एक, अ, चपाती क-, थोडीशी अर्धी गोल करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये मधोमध असं हे सारण भरायचं आहे आणि हाताने चेपायचं आहे आणि मस्त असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. मी अगोदर दोन तीन पराठे केले होते, त्याच्यामुळे काय झालेलं आहे थोडंसं ते पांढरं दिसत आहे. त्यानंतर मस्त असं गोलसर आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. जास्त कडा आहेत ते जास्त लाटायचे आहेत, मधोमध जास्त भार द्यायचा नाही. मधोमध भार दिला तर काय होतं, पराठा आहे तो जास्त फुगत नाही आणि मधून चिरतो, म्हणजे फाटतो, मधून चिटकतो. त्यानंतर लगेच तवा गरम झालेला आहे. त्यानंतर पराठा आपण तव्यामध्ये टाकायचा आहे. गॅसची फ्लेम फुल करायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या पराठ्यासोबत बटर लावू शकता, बटर पण खूप छान असते. मी घरचे तूप वापरलेले आहे, हवं असेल तर तुम्ही इथे बटरचा वापर करू शकता. दोन्ही, दोन्ही साईडनं व्यवस्थित असं मस्त शेकून घ्यायचं आहे.
हा पराठा का दोन्ही साईडनं फुगला की आपल्याला काय करायचं आहे, वरून थोडंसं तूप लावायचं आहे आणि तूप लावून व्यवस्थित असा हा भाजायचा आहे. उलताण्याने जिथं कुठं तुम्हाला थोडीशी हवा लीक होत असेल थोडंसं प्रेस करून ठेवायचं आहे, म्हणजे टम्मा असा हा पराठा फुगतो. आणि दोन्ही साईडनं आपल्याला उलताण्याने भाजायचा आहे. उलताण्याने परतून गॅसची फ्लेम तुम्हाला जर जास्त जर ह्याचं जर करपत असेल तर तुम्ही गॅसची फ्लेम कमी करू शकता. त्यानंतर तुम्ही बघू शकता की मस्त असा आपला पराठा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा हा पराठा नक्की ट्राय करा. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा. धन्यवाद.